शेतकरी नेते रविकांत तुपकर आज नागपुरात आहे आणि त्यांनी पत्रकार परिषद घेतलेली आहे नागपूरच्या प्रेस क्लब येथे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तुम्ही आंदोलन करणार आहात, काय सांगाल?
महाराष्ट्रातला सोयाबीन कापूस उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करा. मागच्या वर्षी सोयाबीन लोकांच्या घरात आहे, कापूस लोकांच्या घरात पडलेला आहे. सोयाबीन आता हमी भावापेक्षा कमी दरानं विकल्या जाते, कापूस सुद्धा कमी दरानं विकला जातोय. सरकार मात्र याच्यावर बोलायला तयार नाही. शेतकऱ्याच्या खिशावर लाखांनी दरोडा घालायचा आणि त्यातलेच दीड हजार रुपये काढून बहिणीला द्यायचे, असं सरकार मूर्ख बनवण्याचं काम करत आहे. सोयाबीनला कापसाला भावाच्या संदर्भामध्ये निर्णय सरकारने घ्यावा. दे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करावं. मोसंबी संत्र्याला गळती लागली त्याचे पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी. शेतीला मजबूत कंपाऊंड करून द्यावं. जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी पांधन रस्ते करून द्यावेत आणि शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा. या मागण्या मान्य झाल्या नाही तर तेवीस ऑगस्टला वर्षा बंगल्यात घुसणार आणि शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक तिथं करून दाखवू. तिथं आमच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर त्याला मुख्यमंत्री जबाबदार असतील.
तुम्ही एक पत्रकार परिषदेमध्ये म्हणाले की शिंदे सरकारच्या काळामध्ये शेतकऱ्यांनी सर्वाधिक आत्महत्या केलेल्या आहेत.
बरोबर आहे ना? अब आकडेवारीच आहे. एकनाथ शिंदे साहेब असं म्हणाले की मी मुख्यमंत्री झालो तर एकही आत्महत्या होणार नाही, आणि ते मुख्यमंत्री झाल्यावर मोठ्या प्रमाणात आत्महत्या वाढल्या, पनवतीच लागले ना मग ते महाराष्ट्राला. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं, सोयाबीन कापसाला चांगला भाव देणं, शेतमालाला चांगला भाव देणं, कांदा असेल, दूध असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या मालाला भाव देणं आणि एकदा कर्जमुक्त करा एकदा सगळ्यांना, अशी आमची मागणी निवडणुकीपूर्वी.
सोयाबीनला किती भाव हवा आहे?
सोयाबीनला कमीत कमी नऊ हजार रुपये भाव खाजगी बाजारात स्थिर करा, कापसाला साडेबारा हजार रुपये भाव स्थिर करा, त्याच्यासाठी सोयाबीन निर्यात करा, तेलावरचं आयात शुल्क तीस टक्के करा, बरोबर सोयाबीनचा भाव वाढतो.
आंदोलन केव्हापासून करणार आहात आणि कुठे करणार आहात?
आंदोलन आम्ही वर्षा बंगल्यावर जाणार, वर्षा बंगल्यात आम्ही शेतकरी आत्महत्येचं प्रात्यक्षिक दाखवणार मुख्यमंत्र्यांना आणि तिथं आमच्या जीवाला काही झालं तर त्याला मुख्यमंत्री जबाबदार असणार. आणि एवढं करूनही त्यांनी ऐकलं नाही तर या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला रस्त्यावर दिसेल.
किती तारखेला आंदोलन आहे?
तेवीस ऑगस्टला.
तेवीस ऑगस्टला रविकांत तुपकर जे आहे शेतकरी नेते, ते शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आंदोलन करणार आहे. आज त्यांची पत्रकार परिषद झालेली आहे आणि एकूणच महा महाराष्ट्रातील सरकार आहे त्या सरकारच्या कार्यकाळामध्ये विदर्भातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्या सर्वाधिक झालेला आहे असा आरोपसुद्धा रविकांत तुपकर यांनी लावलेला आहे. तर आपण बघत राहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यास विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.